नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तैसे पार्था तुझे निमिषे, मी बोले आपण याची उद्देशे, माझ्या तुझ्या ठाई असे मी तू पणगा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1348. गीतेतला आपला उपदेश संपत येत असताना भगवंत अर्जुनाला 18व्या अध्यायाच्या अखेरीस म्हणतात, सर्व शास्त्रांमध्ये अतिशय गहन म्हणून ज्याचं वर्णन करावं लागतं असं माझं म्हणणं ऐक. मी पुन्हा सांगतो आहे. पुन्हा सांगावंसं वाटतं याचं कारण असं की तू मला अतिशय प्रिय आहेस आणि तुझं कल्याण व्हावं अशी माझी इच्छा आहे. भगवंतांचा अर्जुनाविषयीचा या म्हणण्यातला भाव ज्ञानदेव स्पष्ट करून सांगतात, त्यात आलेली ही ओवी आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोघांमधल्या प्रेमाचा हा उल्लेख या आधीही गीतेत कुठे कुठे येऊन गेलेला आहे. तू माझा भक्त आहेस, तसाच सखा म्हणजे मित्र आहेस, म्हणून मी हे सारं ज्ञान तुला सांगतो आहे, असं एके ठिकाणी भगवंतांनी म्हटलं आहे. ज्ञानी भक्त हा आपला जणू आत्मा आहे असा त्यांचा 7व्या अध्यायातला उद्गार आहे. तर 12व्या अध्यायात आपला भक्त आपल्याला प्रिय असतो असं त्यांनी पाठोपाठ 4-5 वेळा म्हटलेलं आहे. श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोघात गुरु आणि शिष्य असं केवळ औपचारिक नातं नाही. औपचारिक नात्याला एक व्यावहारिक मर्यादा असते, तर प्रेमाचा भाव हा जिव्हाळ्याचा असतो आणि उत्कट अशा प्रेमाला मर्यादा असत नाहीत. प्रेमाच्या भावनेतल्या या वैशिष्ट्यांचं वर्णन ज्ञानदेवांनी अनेक ठिकाणी केलेलं आहे. किंबहुना या प्रेमाचं वर्णन हा ज्ञानेश्वरीचा एक फार मोठा विशेष आहे. ज्ञानेश्वरीला जो एक गोडवा आलेला आहे त्याच्या अनेक कारणांपैकी ईश्वर आणि भक्त या दोघांमधल्या प्रेमाचा आविष्कार हे एक महत्त्वाचं कारण आहे. परकेपणाचा स्पर्शच नाही इतकं हे नातं मोकळेपणाचं आहे. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अरे तुझं निमित्त करून मी हे सारं माझ्यासाठीच बोलतो आहे, केवळ तुला काही उपदेश करायचा आहे म्हणून बोललो आहे असं नाही, तर हे बोलण्यात मलाही आनंद आहे. आणि तुझ्या संदर्भात म्हणायचं तर तुझ्यात आणि माझ्यात मी आणि तू असा काही वेगळेपणा आहे का? तसा वेगळेपणा नाही हे सांगताना ज्ञानदेवांच्या इथल्या विवरणाला अद्वैत सिद्धांताची एक बैठक आपोआप मिळून जाते.